यासाठी सगळा समाज एकवटलाय. मी समाजातल्या सर्व बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या अधिवेशनामध्ये लोकसभेमध्ये सुद्धा तुमच्या समाजाच्या बाबतीतला आवाज उठवण्याची जबाबदारी ती माझी असेल, हे आपल्याला आवर्जून सांगतो. आता आम्ही मुख्यमंत्र्याला देखील पत्र लिहितोय, आम्ही टाईप करून आणले, मी सही करून देतोय. पण लोकसभेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की तुमच्या खासदारांना लोकसभेमध्ये सुद्धा बंजारा समाजाला एस टी मध्ये समाविष्ट करण्यासाठीची मागणी लावून धरलेली तुम्हाला बघायला मिळेल, हे आपल्याला आवर्जून आहे. शेवटी जे समाजाच्या हिताचं आहे, जे समाजाच्या महत्वाचं आहे, त्या गोष्टी करायला आपण कुठेही मागे पुढे बघायचं कारण नाही. शेवटी धनगर समाजाची हीच अवस्था होती की त्यांना धनगर आणि धनगड ड र मध्ये फरक करून टाकलाय आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा धनगड म्हणून त्याला बाजूला केले, धनगर नाही म्हणून त्याला बेकू ठेवले, त्याला सवलती एसटीच्या त्यालाही मिळाल्या नाहीत. आता एस टी समाजातल्या बांधवाला एखाद्या वेळेस वाटू शकते की बाबा आमच्यावर अतिक्रमण होतंय, हे लोकप्रतिनिधी आमच्या विरोधामध्ये या ठिकाणी राजकारण करतात. राजकारण नाही, त्या समाजाला एका भागात एक न्याय आणि एका भागात एक न्याय असेल तर त्यांना सरकारकडे नाही तर मग कोणाकडे न्याय मागायचा आहे? त्यामुळे ते मागणी मागताय, सरकारकडे मागताय. सरकारने त्याची दोन्ही गोष्टीची पडताळणी करून जे योग्य आहे त्या पद्धतीचा निर्णय सरकारनं घ्यावा आणि विनोद आडीने स्वीकारलेलं हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकानं जीवाचं रान करून या पाठी ह्या पठ्ठ्याच्या पाठीशी उभं टाकलं पाहिजे, ही सगळ्याची जबाबदारी आहे. त्याच पद्धतीनं मी देखील या विभागाचा खासदार म्हणून मी काय उगा विरोध करायचा म्हणून नाही उभं टाकणार किंवा विरोधाला विरोध म्हणून नाही म्हणणार, पण जर हैदराबाद गॅजेटमध्ये तिकडल्या विभागातल्या समाज बांधवाला जर एस टीच्या सवलती मिळत असतील तर आम्हाला का नाही, ही रास्त मागणी आहे आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. पुन्हा एकदा विनोद आवडेला या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी माझ्या कर्तव्य मुख्यमंत्र्याला आता या ठिकाणी लेखी पत्राद्वारे कळवतोय, सही करून मी आता देईल त्याच्याकडं. मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही असं वेगळं समजायची गरज नाही. तुम्ही जेव्हा हाक देताल तुमच्या हाकेला ओ देऊन मी या ठिकाणी उपस्थित राहीन, एवढंच आपल्याला पुन्हा एकदा सांगतो. आणि शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी, असं होऊ नये. त्याचा आता सहावा दिवस आहे, शेवटी सरकार या मुलाचा किती दिवस अंत बघणार आहे, त्यामुळे आता जास्त वेळ बसणं ठीक नाहीये. सरकारनं लवकरात लवकर ह्याला काहीतरी लेखी स्वरूपात आश्वासन, काय त्याला कमिटमेंट करायचं सरकारने करावं आणि त्याच्या उपोषणाची सांगता करावी आणि समाजाला विश्वासात घेऊन काही निर्णय घेण्याची भूमिका घ्यावी, एवढंच सांगतो.